चला आज आपण फिरायला जाऊया.
कुठे जातोय आपण?
ते सिक्रेट आहे. मस्त पाऊस झालेला आहे. सगळी झाडं पावसाने स्वच्छ न्हावून निघाली आहेत. डोंगर हिरवेगार दिसतायत. उंच डोंगरावरून धबधबे खाली धबाधब कोसळतायत. आपण जसे जसे घाट रस्त्यावरून डोंगर चढतोय ना, तसा तसा हवेत गारवा पण वाढतोय. आता आपण पोचलोच बरं का. डोळे करा बरं बंद, गंमत आहे तुमच्यासाठी. 1 2 3, उघडा डोळे.
वा, हे काय, किती सुंदर.
उंच डोंगरावर ही जी सपाट जागा दिसते आहे ना, ते म्हणजे पठार. आणि इथल्या गावचे नाव कास असे आहे, म्हणून याला कास पठार म्हणतात. आणि पावसाळ्यानंतर हे पठार फुलांनी पूर्ण भरून जातं.
इतकी फुले, फुलांचा गालीचा वाटतोय. ही इतकी फुलं कोणी लावली इथे? माळी काकांनी लावली का?
नाही.
मग बिया टाकले असतील?
नाही, आपोआप येतात ही फुलझाडे.
आपोआप? कोणीच काही केलं नाही?
कोणीच काही केले नाही असे नाही, फक्त ते आपल्या नकळत होतं म्हणून असं आपल्याला वाटतं की आपोआप आली आहेत ही फुलझाडे.
कशी काय?
पॉलिनेशनमुळे, म्हणजे परागीभवनाने.
ते काय असतं?
सांगते. प्रत्येक फुलामध्ये अनेक पिवळ्या रंगाचे तुरे दिसतात तुम्हाला, त्यांना अँथर्स म्हणतात. अँथर्सवर परागकण म्हणजे पॉलन असतात. जास्त करून परागकण पिवळ्या रंगाचे असतात. आणि अँथर्सच्या मधोमध आणखी काही तुरे असतात ज्याचे टोक चिकट असते, त्याला स्टिग्मा म्हणतात. जर का एका फुलाचे पराग म्हणजे पोलन दुसऱ्या पण सारख्याच प्रजातीच्या फुलावर पडले तर त्या दुसऱ्या फुलामध्ये फळ तयार होते. ह्याला परागीभवन किंवा pollination म्हणतात. परागीभवन फक्त सारख्या प्रजातीच्या फुलांमध्येच होऊ शकते, जसे गुलाब गुलाब, झेंडू झेंडू, पेरू पेरू, आंबा आंबा असं होतं. पण झेंडू गुलाब किंवा पेरू गुलाब असं परागीभवन नाही होत.
पराग एका फुलावरून दुसऱ्या फुलावर कसे काय जातात?
हा, ही खूपच गमतीची गोष्ट आहे बरं का. तर हे परागकण कधी कधी वाऱ्याबरोबर एका फुलापासून दुसऱ्या फुलापर्यंत पोचतात, पण नेहमीच असं होत नाही. जास्त करून हे काम आपल्या मधमाशा, भोंगे, फुलपाखरे, पतंग, पक्षी किंवा वटवाघुळं सुद्धा करतात.
वाव, कसं काय?
आपल्याला माहितीये की माशा, मधमाशा, फुलपाखरं हे सगळे फुलांमधला रस म्हणजे मध खाण्यासाठी फुलावर येतात, हो की नाही? जेव्हा हे कीटक फुलावर बसतात तेव्हा त्या मधापर्यंत पोचण्यासाठी त्या किड्याला फुलाच्या सर्वात आतल्या भागात जावे लागते. असे करताना फुलावर असलेले पराग त्या कीटकाच्या शरीराला चिकटतात. मध खाल्ल्यावर तिथून दुसऱ्या फुलांवर बसताना अंगावर चिकटलेले परागकण त्या दुसऱ्या फुलांवर पडतात. काही परागकण फुलाच्या आतमध्ये म्हणजे अंडाशयात पोचतात आणि काही दिवसांनी त्याचे फळ तयार होते. फळामध्ये बिया तयार होतात. जेव्हा फूल कोमेजतं, गळून पडतं, तेव्हा ते फळ जमिनीवर पडून कुजतं आणि आतील बियांमधून नवीन रोपं येतात. कधी कधी काही फुलांच्या बिया वाऱ्याबरोबर दूर दूर उडून जातात आणि जिथे जिथे बिया पडतात तिथे नवीन नवीन रोपं तयार होतात.
मग आंबे पण असेच येतात का?
हो हो, असंच होतं. आधी आंब्याच्या झाडाला मोहर येतो म्हणजे फुले येतात. त्यानंतर आंब्याच्या फुलांचं परागीभवन होतं आणि मग तिथे आंब्याचं फळ येतं. पराग वाहून नेण्याचं महत्वाचं काम किड्यांमुळे होतं, म्हणूनच शेतीमध्ये त्यांचं विशेष महत्व आहे. परागीभवन म्हणजे पॉलिनेशन झालं नाही तर पीक चांगलं येणार नाही. माणसाला, प्राण्यांना, पक्ष्यांना, किड्यांना खाण्यासाठी काही मिळणार नाही. तुम्हाला माहितीये, आपण खातो त्यापैकी 140 पिकांचं परागीभवन एकट्या मधमाशा करतात.
म्हणजे किडे, माशा, पक्षी ह्यांना वाचवणं किती महत्वाचं आहे, हो की नाही?
हो, आपण जर भरपूर झाडे लावली तर भरपूर किडे माशा फुलांचा रस प्यायला येतील आणि आपल्याला भरपूर फळं मिळतील.
बरोबर. सलू मयूची मराठी गोष्टींची पुस्तकं आणि मराठी मुळाक्षर फ्लॅश कार्ड्स ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती पण नक्की पहा.
Thank you for watching. Subscribe. Salu Mayu.